नमस्कार, मी आहे आपला मित्र डॉक्टर ambejogaikar आणि आपण पाहतात अग्निबाण लाईव्ह न्यूज चॅनल. अग्निबाण लाईव्ह न्यूज चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. उमरखेडच्या नागरिकांनी आज उपविभागीय अधिकारी कार्यालय उमरखेड येथे कोणत्याही सणाला, कोणत्याही सामाजिक सण आणि कार्यक्रमामध्ये डीजेला परवानगी देण्यात येऊ नये अशा आशयाचं एक निवेदन दिलेलं आहे. काही दिवसापूर्वी गणेश विसर्जनाचा कार्यक्रम झाला. या कार्यक्रमामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात डीजेचा वापर करण्यात आलेला होता आणि त्यामुळे अनेक नागरिकांना, महिला, लहान बालकांना या आवाजाचा त्रास झाला. त्याचबरोबर छातीमध्ये धगधग करणे, हृदयविकारासारखे प्रकार होणे यामुळे सर्व समाजातील नागरिक त्रस्त झालेले होते आणि पोलीस प्रशासन सतत आवाहन करून सुद्धा डी जे लावण्याचा प्रकार कमी झालेला नव्हता. परंतु आवाजाच्या त्रासामुळे आणि परिणामामुळे त्रस्त झालेल्या नागरिकांनी आज उपविभागीय अधिकारी कार्यालय उमरखेड तथा पोलीस निरीक्षक प- पोलीस स्टेशन उमरखेड यांना निवेदनाद्वारे कोणालाही कोणत्याही सणामध्ये, कोणत्याही सामाजिक कार्यक्रमामध्ये डी जेला परवानगी देण्यात येऊ नये अशा आशयाचं निवेदन देण्यात आलेलं आहे आणि ह्या निवेदनाचं सर्व स्तरातून स्वागत होताना दिसत आहे. तर आपण जाणून घेऊया काही नागरिकांची ह्या संदर्भात प्रतिक्रिया.
समस्या समाधान ग्रुप याच्यावर आम्ही डिस्कस केले असता त्याच्यात असा एक आम्ही निर्णय घेतला की सदर उमरखेडमध्ये आपण डीजे बंदी करावी, जेणेकरून इथल्या ज्येष्ठ व्यक्तींना आणि लहान मुलांना आणि प्रेग्नंट महिलांना याचा त्रास होणार नाही. त्याकरता आम्ही हे डीजे मुक्त उमरखेड करण्याचा आम्ही निर्धार घेतलेला आहे.
आज इथे उमरखेड उपविभागीय अधिकारी यांच्या इथे अ, समस्या निवारण समिती एक जे अ, व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, तिथले सर्व सदस्य इथे उपस्थित आहे. आणि आपण बऱ्याच अनेक वर्षापासून पाहतो, डीजे आणि डॉल्बी यामुळे अ, कर्कश आवाजामुळे सामाजिक आरोग्य हे धोक्यात आलेले असून त्यामुळे पारंपरिक वाद्य आणि जी संस्कृती पारंपरिक जपत आलेली आहे तिचा कुठेतरी ऱ्हास होत आहे आणि त्या मूल्यांचं अवमूल्यन होत आहे. तरी आज एस डी ओ साहेब यांच्याकडे त्या पद्धतीचं निवेदन देऊन उमरखेड शहरामध्ये सर्व जे सांस्कृतिक धार्मिक कार्यक्रम आहेत याच्यावर डीजेवर सक्तीने बंदी करावी आणि सामाजिक आरोग्य जे धोक्यात आहे त्याला कुठेतरी एक अ, राहत द्यावी या पद्धतीने समस्या निवारण ग्रुपतर्फे आज एस डी ओ साहेबांना निवेदन देण्यात आलेले आहे.
विविध धर्मांना त्यांचे सण आणि उत्सव साजरे करण्याचा अधिकार आहे आणि तो सर्वांना आनंद देण्यासाठी आहे. परंतु आज आपण प्रत्येक धर्मामध्ये बघतोय की सण आणि उत्सव साजरा करताना त्याचं जे काही विकृतीकरण होत आहे आणि काल गणपती असो किंवा अन्य कुठल्याही गोष्टी असोत, त्या डीजेमुळे जो त्रास होतो तो अत्यंत भयंकर त्रास आहे आणि ज्येष्ठांना तर खूप त्रास होतो. काल माझा वैयक्तिक अनुभव तुम्हाला सांगतो, माझ्या घरामध्ये नव्वद वर्षाची आई आणि नुकतीच माझी मुलगी डिलिव्हरी झाली, तिचं एक महिन्याचा अर्भक, त्यांना जो काही त्रास झाला ते पाहून मला अत्यंत वेदना झाल्या आणि त्या दृष्टिकोनातून मी सर्वांना विनंती करतो, शासनाला विनंती करतो, तुम्ही आनंदासाठी सण करा, परंतु इतरांना त्याचा त्रास होईल असा कुठलाही त्याच्यामध्ये प्रकार घडू नये अशी कळकळीची विनंती आमच्या ज्येष्ठांतर्फे आहे.